आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल.
शिरूर पोलीस स्टेशन हद्दीत गांजा विक्री करणाऱ्याला केले जेरबंद. शिरूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. शिरूर पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करत 38,840 रुपये किमतीचा 3 किलो 840 ग्रॅम गांजा जप्त केला असून आरोपीस अटक करण्यात आली आहे. ही कारवाई मंगळवारी दिनांक 11 करण्यात आली. शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार अंबादास थोरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की समीर हजरत अली शेख, वय 30 वर्ष, राहणार जांबूत, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, हा आपल्या राहत्या घराच्या परिसरात गांजा बाळगून ओळखीच्या लोकांना विक्री करत आहे. या माहितीच्या आधारे उपविभागीय पोलीस अधिकारी यांची परवानगी घेऊन शिरूर पोलिसांनी विशेष पथक तयार केले. त्यानंतर जांबूत येथे सापळा रचून छापा टाकण्यात आला. छापा दरम्यान आरोपी समीर शेख यास रंगेहात अटक करण्यात आली आणि त्याच्याकडून 38,840 रुपयांचा गांजा जप्त करण्यात आला. या प्रकरणी शिरूर पोलीस स्टेशन येथे अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून गांजा विक्रीसारख्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत ढोले आणि शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर पोलिसांनी कारवाई केली आहे. शिरूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत गांजा विक्रीसारख्या गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी पोलिसांकडून कडक कारवाई केली जात आहे. या धडाकेबाज कारवाईनंतर अशीच कठोर कारवाई सर्वच अवैध धंद्यांवर करावी अशी मागणी होत आहे. गांजा, ड्रग्जसारख्या अंमली पदार्थाचा प्रसार थांबवण्यासाठी नागरिकांनीही सतर्क राहून अशा गुन्हेगारी प्रकाराबाबत पोलिसांना तातडीने माहिती द्यावी असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक करांडे करत आहेत.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.